नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. महागाव येथील नागरिकांनी वाचविले कुत्र्याच्या जबड्यातून हरणाच्या पिल्ल्याचे प्राण. अकोला जिल्ह्यातील बार्शी टाकळी तालुक्यातील महागाव या गावामध्ये दिनांक 8 जून 2024 रोजी सायंकाळी 7:30च्या सुमारास महागाव येथील सचिन ढोरे हे बार्शी टाकळीवरून महागावला येत असताना त्यांना एका शेतामध्ये हरणाचे पिल्लू आढळून आले असता ढोरे यांनी गाडी थांबवून ते पाहायला गेले असता कुत्र्याच्या जबड्यात हरणाचे पिल्लू आढळून आले. हे पाहता त्यांनी त्या पिल्लास वाचवण्याचा प्रयत्न करून महागाव येथे हरणाच्या पिल्लाला आणून महागाव येथील युवा शेतकरी ज्ञानेश्वर ढोरे व सचिन ढोरे यांनी त्याला पाणी व दूध पाजून वन विभागाकडे संपर्क साधून हरणाच्या पिल्लाला वन विभागाच्या स्वाधीन केले. यावेळी युवा शेतकरी ज्ञानेश्वर ढोरे, सचिन ढोरे, पोलीस पाटील विष्णू मोरे, वन विभागाचे डांगे साहेब व वन विभागाचे वाहन चालक दीपक भारसाकडे हे उपस्थित होते.
मी ज्ञानेश्वर ढोरे, युवा शेतकरी व तसंच उपसरपंच सचिन ढोरे यांना येता बार्शीकडून येता वेळेस कुत्र्याच्या तावडीतून हरणाचं पिल्लू वाचवून घरी आणलं. दूध पाजलं त्यांना, दूध पाजून त्यांना मलम
दूध पाजलं. दूध पाजल्यानंतर त्याला थोडे कुत्र्याचे दात लागले होते, त्याला मलमपट्टी केली, त्याला हळद लावली आणि पाणी पाजलं, दूध पाजलं. तो ते पुढे बोल.
व वन विभागाच्या ताब्यात गाडी देऊन दिला आम्ही.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.